बघा, अ चे वय ब च्या वयाच्या तिप्पट आहे. चार वर्षापूर्वी क चे वय अ च्या तेव्हाच्या वयाच्या दुप्पट होते. चार वर्षानंतर अ चे वय एकतीस असेल तर ब व क चे आजचे वय किती असा प्रश्न. वयवारी या घटकावर आधारित लेकरांनो प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर आहोत. आता हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांमध्ये इथं लक्ष द्या. चार वर्षानंतर गणितामध्ये काही खाच खळगे आम्हाला लेकरांनो दर्शवलेले असतात. चार वर्षानंतर अ चे वय एकतीस, गोष्ट लक्षात घ्या. चार वर्षानंतरच चार वर्षानंतरच अ च वय गणितानं आम्हाला स्पष्ट केलं की चार वर्षानंतर अ च वय आहे एकतीस वर्ष. लक्षात घ्या, एकतीस वर्ष. आता आजच अ च वय काय हा जर आम्ही प्रश्न मनाशी केला तर त्याचं उत्तर काय प्राप्त होईल? आजचं अ च वय. ही गोष्ट चार वर्षानंतरची की चार वर्षानंतर अ च वय एकतीस वर्ष होईल बाबा. मग आज त्याचं वय किती? त्यासाठी या एकतीस मधून चार वजा करावे लागतील, म्हणजे या अ च आजचं वय सत्तावीस वर्ष आहे. बर, आता अ चे वय ब च्या वयाच्या तिप्पट आहे. अ चे वय या अ च वय ब च्या काय आहे? तिप्पट आहे. मग अ च वय जर सत्तावीस आलं, गोष्टी लक्षात घ्या, आणि इकडं जर ब गुणीला तीन आहे, ब च जर वय काढायचं तर हे तीन जातात भागीला, आणि हे प्राप्त होणारं उत्तर नऊ वर्ष, म्हणजे इथं आम्हाला ब च वय सुद्धा मिळायला लागलं. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे आता इथं मांडणी करा, आजची वय, आजची वय अच काय आहे आजचं वय अच हे सत्तावीस वर्ष. त्यानंतर बच आजचं वय, बच आजचं वय नऊ वर्ष. आता एक गोष्ट राहिली फक्त, कोणती? चार वर्षापूर्वी क च वय, या क च्या वया संबंधीचं निर्देशन असं, चार वर्षापूर्वी क च वय अ च्या तेव्हाच्या वयाच्या दुप्पट होतं. लक्षात घ्या, आता आम्ही क च्या वयाच्या उत्तराप्रत चाललो. चार वर्षापूर्वी क च वय अ च्या तेव्हाच्या वयाच्या दुप्पट होतं. इथं प्रश्न असा करायचा की चार वर्षापूर्वी कोणाच्या अ च्या तेव्हाच्या वयाच्या दुप्पट क च वय होतं चार वर्षापूर्वी. मग इथं प्रश्न असा करा का चार वर्षापूर्वी अ च वय काय बाबा? चार वर्षापूर्वी अ च वय, अ च वय आजच किती आहे मिळालं किती? सत्तावीस. मग आता चार वर्षापूर्वीच चार वर्षापूर्वीच किती होतं? सत्तावीस वजा चार, तेवीस वर्ष. सर गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. चार वर्षापूर्वी अ चं वय तेवीस वर्ष होतं. आता त्यावेळेच्या या अ च्या वयाच्या दुप्पट चार वर्षापूर्वी क चं वय होतं. म्हणजे चार वर्षापूर्वी वर्षापूर्वी क च वय अ च्या त्यावेळेच्या म्हणजे ह्या त्यावेळेच्या म्हणजे वयाच्या काय होतं? दुप्पट होतं. म्हणजे चार वर्षापूर्वी अ चं जे वय होतं त्याच्या दुप्पट क चं वय होतं. म्हणजे याचा अर्थ चार वर्षापूर्वी अ चं वय होतं तेवीस वर्ष सर, या तेवीसची दुप्पट म्हणजे शेहेचाळीस वर्ष चार वर्षापूर्वी कोणाचं? क चं वय. मग आता असा प्रश्न करा की क चं आजचं वय किती सर? गोष्टी लक्षात घ्या, क चं आजचं वय किती सर? आजचं वय. त्यासाठी ही गोष्ट चार वर्षापूर्वीची आहे, आजचं वय काढायचं म्हणून चार वर्ष ऍड करा, शेहेचाळीस आणि चार पन्नास वर्ष. हे उत्तर प्राप्त होते क च्या वयाचं. हे जे प्रश्न विचारले आम्हाला की ब आणि क चे आजचे वय किती, ब चं वय नऊ वर्ष, क चं पन्नास वर्ष. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल, सोबत नोटिफिकेशन प्राप्त होईल तात्काळ. गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपेनं माऊलीनं निमित्त केल्यामुळं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून मी निमित्त. लक्ष ग्रुपमध्ये अभ्यासल्या गेलेले हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासला जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.